पुंडे सर, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही हे सगळे रिकामे उद्योग का बरं करता आहात?
Thank you for प्रश्न. हे रिकामे उद्योग नाही आहेत, हे पुढच्या पिढीला किंवा आता जी सध्या पिढी आहे त्यांना सगळं हे माहिती व्हावं याच्याकरता मी सगळं करतोय. तर ह्याचं कारण काय आहे की आता इथून पुढं जे युद्ध होणार आहे तर ते आता बंदुकीचं किंवा तलवारीचं वगैरे काही होणार नाही, लाठ्या काठ्याचं. आता हे उद्योग जे होणार आहे, हे युद्ध जे होणार आहे ते सगळं ह्या प्रकारे होणार आहे. आणि जर लोकांना जर माहितीच नसेल की हे का होतंय, कसं होतंय, तर किती प्रॉब्लेम होतील. आज जगामध्ये सगळीकडं पुढारी देशामध्ये असे एक्झिबिशन भरवले जातात आणि असे लोकांना माहिती दिली जाते. प्रत्यक्ष विमानं ड्रोन ठेवून सुद्धा केले जातात. तर आपण जर भारतामध्ये जर कुठे ना कुठे जर सुरुवात केली, कारण आता भारतामध्ये आपल्याला दहा हजार ड्रोन पाहिजे आणि ते दहा हजार ड्रोन जर आले तर कमीत कमी साठ हजार मॅनपॉवर लागेल, क्वालिफाईड एकदम. तर आत्तापासून जर सुरुवात केली तर जे ज्या मुलांना जे इंजिनिअरिंग आहे करतायत तर त्यांना असं कळेल की आपणही डिफेन्समध्ये जावं आणि आपण सगळं हे करावं काम, असं त्या उद्देशाने करतोय. कारण कुठेतरी जागरूकता होणं जरुरी आहे. कालच मी सांगत होतो की विजयनगरचं साम्राज्य, हम्पीचं साम्राज्य का गेलं? कारण काय की सर्व पब्लिकला काहीच माहीत नव्हतं. पब्लिकला वाटलं की युद्ध करायचं आणि जिंकायचं आणि हारायचं काम जे सरकारचं आहे आणि सरकारी लोक करतील, तेव्हा पब्लिक कुठे भाग घेतला नाही, काही नाही, पब्लिक शांत राहिली असं. आणि असे बरेचसे लढाई आपण हारलो. आता इथून पुढे जे आहे, आता इथून पुढे आपल्याला ज्या लढाया लढायच्या आहेत तर त्या लढायामध्ये आपल्याला पब्लिकला माहिती पाहिजे. आपल्याकडे चव्वेचाळीस कोटी लोक जे आहेत तर ते सगळे जे आहेत ते सुशिक्षित झाले पाहिजे, त्यांना माहिती पाहिजे. त्या ओके, एक हे ड्रोन जे आहेत ना, हे ड्रोन जे आहेत हे परत येणार आहे,
परत येणार.
आणि काही जे बाकीचे ड्रोन आहेत ते छोटे ड्रोन असतात जे तुम्ही इकडं विमान दाखवतात, तर ते ड्रोन जे आहेत ते नष्ट होतात.
पुंडे सरांनी जो इनिशिएटिव्ह घेतला आहे त्याबद्दल कॉलनीतले लोक पुंडे सरांचा सत्कार करत आहे.
प्रोफेसर साळुंके.
प्रोफेसर साळुंके, खूप कौतुकास्पद बाब आहे पुंडे सरांनी जो इनिशिएटिव्ह घेतला आहे तो, आणि समाजापर्यंत सगळं पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे.